जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा कोलोलीच्या जयश्री सूर्यकांत कांबळे यांना राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथी औचित्य साधून कमल पिल्ले चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर महाराष्ट्र यांच्या वतीने राजमाता जिजाऊ हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कमल पिल्ले चॅरिटेबल वतीने समाजातील महिलांना उचित सत्कार करून त्यांना सन्मानित केलं. कोल्हापूर येथील शाहू स्मारक भवनमध्ये जयश्री कांबळे यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील, कमल पिल्ले चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश मल्ली, टे चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश मल्ली, टेस्टचे विश्वस्त दीपाली मल्ली, स्पीड न्यूजचे संपादक एकनाथ पाटील, अभिषेक खोत, प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर अजित देसाई, कागलचे माजी नगरसेवक संजय चितारे यांच्यासह प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.